अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद मुंबई प्रदेश विक्रोळी विभाग आयोजित बालमेळा या स्पर्धेसाठी मी Kanishka Shailesh Rane, जिल्हा ठाणे सहभाग घेत आहे. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अगं, तुम्ही ना प्रार्थना झाल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज की जय का म्हणता?
कारण की हे असे देव आहेत ज्यामुळे आपल्या घरात देव आहेत.